समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. श्रीमद भगवद्गीतेचा 16वा अध्याय आपण पाहिला. आज त्याचा थोडक्यात सारांश असा बघूया आपण. तर ह्या 16व्या अध्यायाच्या सुरुवातीला भगवंताने दैवी संपत्ती या नावाने कोणते कोणते सद्गुण आहेत ते सांगितले, जे आपण प्रयत्नपूर्वक जाणीवपूर्वक आपल्या अंगी बाणवावेत. त्याच्यातला पहिला म्हणजे सांगितलं निर्भयता. चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला भीती नाही वाटता कामा. नंतर म्हटलं की सत्वसंशुद्धी, म्हणजे आपलं मन जास्तीत जास्त शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत आपल्याला माहिती असतात आतून मनातून, तर त्या त्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक असं सावधान राहून काढून टाकल्या पाहिजेत. नंतर ज्ञान योग व्यवस्थितीही, तर सहसा आपल्या मनाला आपण ज्ञानाकडे, योगाकडे आणि शिस्तबद्ध असं केलं पाहिजे. त्यानंतर म्हटलं की दानम, जे काही आपल्याकडे आहे, आपल्याकडे वेळ असेल, आपण श्रम करू शकत असू, आपल्याकडे शारीरिक शक्ती असेल, काही कल्पना काही कला असेल आणि धन पैसा किंवा वस्त्र, भांडी, कपडे, पुस्तकं जे काही आपल्याकडे असेल, भूमी आपण दान केलं पाहिजे. नंतर दमः, म्हणजे आपल्या इंद्रियांवर आपले नियंत्रण पाहिजे. इंद्रिय म्हणजे आपले डोळे कुठे पाहत आहेत, कान काय ऐकत आहेत, नाक कसला वास घेत आहे किंवा तोंड काय बोलत आहे, हात पाय काय करत आहेत, याच्याकडे नेहमी लक्ष ठेवून ते योग्य प्रकारे वापरले पाहिजे.
नंतर यज्ञश्च, यज्ञ याचा अर्थ होम हवन देवासाठी करणं ते पण, आणि दुसरं म्हणजे सगळ्यांच्या सहकार्याने चांगली कामं केली पाहिजेत जी की सगळ्यांसाठी फायदेशीर आहेत, कल्याणकारक आहेत. तर आपण सगळ्यांनी मिळून करूया सांघिक भावना. स्वाध्याय, नेहमी अभ्यास केला पाहिजे आपल्या शास्त्रांचा, कारण त्याच्यातूनच आपल्याला समजतं की मी खरा कोण आहे, खरं हे जीवन कसं जगायचं असतं, हे सगळं त्याच्यातून समजतं, म्हणून अभ्यास केला पाहिजे. तप, तप याचा अर्थ थोडी तरी आपण सहनशीलता दाखवून काही काही नियम स्वतःवर लादून घेतले पाहिजेत, थोड्या सुविधा स्वतःला नाकारल्या पाहिजेत. हां, एखाद दिवस उपास करणं, काही न खाता किंवा कमीत कमी खाऊन, कधी कधी देवळांना प्रदक्षिणा मारून, तीर्थयात्रा करून, अडचणी सहन करून हे करणे, कधी कधी न बोलणं, मौन, एक तास मी बोलणार नाही असं. तर कधी असं एकाच ठिकाणी बसून जसे की तपश्चर्या करतात, तर असं तप केलं पाहिजे. आणि आर्जवम म्हणजे शक्यतो हळू मधुर शब्दात, गोड शब्दात, प्रेमाने, हळुवारपणे असं बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सावधान राहून पाहिलं पाहिजे की कोणाचं मन दुखत नाही मी बोलल्यामुळे. नंतर अहिंसा, कोणाच्याहीबद्दल पीडाकारक, हानिकारक असा विचार आपल्या मनात येता कामा नये. सगळ्यांच्याबद्दल सद्भावना, सद्भाव, सदिच्छा असं ठेवावं. नंतर सत्यम, तर जे आपण पाहिलं आहे, जे ऐकलं आहे, जे आपल्याला समजलं आहे तेच आपण तोंडातून बोलायचा प्रयत्न केला पाहिजे. जे नाही आहे, जे कधी पाहिलं नाही, ते कुठल्याही कारणासाठी आपण तोंडातून येता कामा नये, असं सत्य. नंतर अक्रोध म्हणजे शांत राहणं. कोणी आपल्याला चिथवायचा, रागवायचा प्रयत्न केला, राग आणायचा, तरी होईल तेवढं आपण शांती ठेवली पाहिजे. नंतर त्याग, त्याग म्हणजे आपली मालकी हक्क जे असतो, जे जे आपलं हे माझं आहे, हां, तर ते ते सोडण्याची भावना. कारण एक ना एक दिवस आपल्याला या शरीरासकट जे आपण आपलं समजतो, आपल्या परिवारासकट, आपल्या साधनसंपत्तीसकट एक दिवस कधीतरी सोडायचं आहे. तर त्यागाची सवय आपण लहानपणापासूनच मुलांना पण लावली पाहिजे की तुझ्याकडे दोन गोष्टी आहेत ना, तू एक गोष्ट दे, खेळणी दोन आहेत असं. पण मोठी झाल्यावर ते पण, तुला एवढा पगार मिळतो ना, तू त्यातला एवढा तरी दरवर्षी ह्या मंदिराला देत जा, तू एवढं तरी गरिबांना मदत कर, कोणाला शिक्षणासाठी मदत कर, असंच त्याग शांती. आता पुढे म्हटलं की त्याग शांती म्हणजे होता होईल तो मन स्थिर शांत परमेश्वरामध्ये तो शांत स्वरूप आहे, शांताकारम भुजगशयनम, तर त्याच्यामध्ये ठेवायचा प्रयत्न करून अपैशुनम म्हणजे कोणाची निंदा न करणं, कोणाचे दोष न बघणं, असा सराव हळूहळू केला पाहिजे. सहसा आपली दृष्टी जे काही वाईट आहे, जे काही कमी आहे, जे काही चांगलं नाही तिकडे जाते. आपण दृष्टीला असं प्रशिक्षित केलं पाहिजे की जे चांगलं आहे, कोणाच्यात कुठला सद्गुण चांगला आहे, भले एखादा गुण वाईट असेल पण काही काही गुण चांगले पण असतात प्रत्येकाच्यात, तर ते चांगले गुण बघायचे सराव दृष्टीला केला पाहिजे. नंतर दया, तर आपलं कोमल हृदय असलं पाहिजे दुसऱ्यांच्या दुःखासाठी. स्वतःचं दुःख सहन करा पण दुसऱ्याच्या दुःखासाठी आपण संवेदनशील आणि कनवाळू, करुणाशील असं राहिलं पाहिजे. मग भूतेषु अलोलुप्त्वम याचा अर्थ कोणामध्ये आसक्ती न ठेवता, कुठल्या गोष्टीला, व्यक्तीला, स्थळाला चिटकून न बसता, म्हणजे एखाद्या वेळेस सोडायची वेळ आली तरी चालेल, अशा प्रकारे आपण संबंध व्यवहार सगळ्यांचे असे ठेवले पाहिजेत, घरातले पण बाहेरचे पण. नंतर शेवटी म्हटले की मार्दवम म्हणजे पुन्हा मृदू भाषा, मृदूपणे हळुवारपणे बोललं पाहिजे आणि हळू आवाजात सुद्धा. नेहमी आपण बऱ्याच वेळा असं करतो की मनुष्य जवळच असतो ज्याच्याशी आपण बोलतोय, पण आपण तो तिकडे लांब असल्यासारखं मोठ्याने बोलतो, उगीचच आपली शक्ती पण जाते, इथल्या शिरा आपल्या हे करतात आणि ध्वनीचं प्रदूषण. तर नेहमी आपण बघायचं की इथेच जर का व्यक्ती आहे तर किती हळू बोललं तर त्यांना ऐकू येईल, तर त्याप्रमाणे आपण आपली पण शक्ती वाचवू शकतो. मार्दवम. आणि ह्रीही, ह्रीही म्हणजे लज्जा. तर काही वाईट गोष्टी करण्याची आपल्याला लज्जा वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. खोटं बोलणं, दुसऱ्यांची वस्तू घेणं, आळशीपणा करणं, स्वार्थीपणा करणं, तर ह्या सगळ्यांच्याबद्दल अज्ञानाची लज्जा वाटली पाहिजे. आणि अचापलम, अचापलम म्हणजे अस्थिरता जी आहे ती सोडून दिली पाहिजे. एकदम म्हणजे झोपायचं नाही, पण शांत आणि स्वस्थ एकाग्र राहून आपण कुठलं काम करू शकलो पाहिजे, असं अचापलम म्हणजे स्वस्थता. नंतर तेजः, तर आपलं जेव्हा मन जेवढं शुद्ध तेवढं आपल्यामध्ये तेज येतं आणि त्या तेजामुळे प्रभाव पडतो आपला सगळा तेज. नंतर क्षमा, भले आपल्याला वाटेल कोणाकडून माझा अपराध घडला आहे, कोणाकडून माझ्यावर अन्याय झाला आहे, कोणी माझे हक्क डावलले, तरी आपण उदार मनाने त्यांना क्षमा केली की आपण स्वतंत्र होऊन जातो. अन्यथा तीच भावना आपल्याला त्रास देते. म्हणून क्षमा करून विसरून जायचं ते आणि पुन्हा त्यांच्याबद्दल चांगल्या इच्छा. धृतीही, धृतीही म्हणजे सहन करणे, गरमी सर्दी वगैरे सहन करणे, वाईट अनुभव सहन करणे जीवनातले. आणि दुसरं म्हणजे आपल्या जे करायचं आहे आपल्याला तर त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करून पुढे जाणे. जसं समजा आपण ठरवलं की आता पुण्याला जायचं आहे किंवा मुंबईला जायचं आहे आणि निघालो आपण, तर गेलो आपण 10-15 किलोमीटर आणि टायर पंक्चर झाला, आली अडचण, तर लगेच काय आपण परत नाही येत, आपण जिथे तो टायर दुरुस्त करतो, लागलं तर बदलतो आणि पुढे जातो. तर त्याप्रमाणे आपल्या मार्गामध्ये काही अडचणी आल्या, आता समजा आपल्याला हे अभ्यास करायचा आहे, तर तरीसुद्धा काही त्या अडचणींच्या वरती मात करून ते काम करणं, धृती. नंतर शौचम म्हणजे स्वच्छता, रोज उठल्यावर आंघोळ करून घेणं, धुतलेले कपडे घालणं, त्याच्यानंतर आपलं नाक कान डोळे स्वच्छ ठेवणं वारंवार, पुन्हा संध्याकाळी दुपारी लागेल तर आंघोळ करणं, आणि आपला आवार, आपलं परिसर, आपलं घर, आपलं गाव, आपला रस्ता, आपली संस्था हे सगळं स्वच्छ ठेवणं. त्याच्यासाठी श्रम करण्यात काहीच लाज नाही. उलट ती चांगली देवाच्या पायी सेवा आहे. असं म्हणतात, cleanliness is next to godliness. देवाला स्वच्छता खूप प्रसन्न करते, म्हणून शौचम. आणि अद्रोह, अद्रोह म्हणजे शत्रुत्व न करणं, कोणाचा तिरस्कार किंवा कोणाची घृणा, कोणाला विरोध न करणं. आपण चूप बसू शकतो, कोणाच्या विरुद्ध बोलण्याच्या ऐवजी आपण चूप बसू शकतो. चांगलं काही असेल त्याच्या बाजूनी होकारात्मक सकारात्मक तर बोला, अन्यथा आपण गप्प बसू शकतो. आणि मग जर अगदी आपल्याला मत विचारलं, तुमचं काय मत आहे, तर मग आपण चांगल्या शब्दात सांगू शकतो की मला असं असं वाटतंय, हा पण एक विचार असू शकतो, हा पण एक पर्याय आहे, तुम्ही विचार करायचा. अद्रोह ना न अतिमानिता म्हणजे खूप अभिमान, खूप स्वाभिमान स्वतःच्याबद्दल, माझं असं झालं पाहिजे असं काही न ठेवणं. वास्तविक हे शरीर तर काय मातीने बनले, शेवटी ते मातीने आपण अग्नीलाच देणार होते, काही जरी झालं तरी शेवटी. म्हणून खूप ह्या शरीराचा मान सत्कार, हार तुरे, ह्याला इथं बसवायचं, तिथं ते आलं की उठं राहिलं पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, असं आपल्या स्वतःबद्दल ठेवू नये. मोठ्यांना मान द्यायचा, साधू संतांना, भक्तांना, गुरूंना, आईवडिलांना, सगळ्या मोठ्यांना, पण स्वतःबद्दल मान नाही ठेवायचा. भवंती म्हणजे काही काम करायची तयारी ठेवायची. आणि हे सगळे सद्गुण दैवी संपत्ती म्हणून ओळखले जातात. नंतर भगवंतांनी पुढे आसुरी संपत्ती सांगितली की जे की दुर्गुण आहेत, त्याच्यामध्ये खोटेपणा, दंभ, घमेंड, गर्व, अभिमान, हे सगळं. नंतर क्रोध, राग करणे खूप, तामसीपणा, पारुष्य, कठोर बोलणे, लोकांना लागतील असे शब्द, आणि अज्ञान, हे एवढे 6 दुर्गुण सांगितले. मग म्हटलं की दैवी संपत्तीने माणसाला आनंद मिळतो, मुक्ती मिळते, आसुरी संपत्तीने बंधन पडतं त्याच्यावर. आणि अर्जुनाला भीती वाटली की मी कोण आहे, तर की नाही, तू घाबरू नको, तू दैवी संपत्तीने युक्त आहेस, तू सद्गुणी आहेस. मग म्हटलं की हे जे आसुरी संपत्ती आहे ते म्हणतात की काय देवबिव कोणी नाही, हे काय जग असंच तयार झालं, तर सगळे खोटंच आहे, हे जग अख्खं खोटंच आहे, सगळे खोटंच बोला, तुम्ही पण खोटं बोला म्हणजे तुमची प्रगती होईल, असं ते आसुरी संपत्तीवाले दुर्गुणी लोकं म्हणतात. आणि कुठल्या तरी चुकीचीच भावना मनात ठेवून बसतात, मग चिंता करत बसतात, भरपूर भोगाची लालसा असते, कामना, इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा असतात, आणि कुठल्याही मार्गाने पैसा कमवून उपभोग घ्यायचा एवढं त्यांचं हे असतं. आणि म्हणून मग त्यांना बघा तुरुंगात पण जावं लागतं, त्यांचं बदनामी पण होते, त्यांना पकडतात पण सगळे, कारण ते जे खोटं काम करतात ते उघडकीस येऊ शकतं. मग पुढे म्हणतात की हे मला मिळालं ते पण मी मिळवीन, मी ह्या शत्रूला मारलं त्याला पण मारीन, मीच काय तो सुखी, मीच काय तो सगळे भोग घेणारा, मीच काय तो दान देणारा, मीच काय तो मोठा यज्ञ करणारा, असं त्यांचं स्वतःच्याबद्दलचं खूप विचित्र मत असतं. ते तसे असतीलच असं नाही. आणि त्यांचं मन सारखं सैरभैर असतं, इकडे तिकडे मोहात पडलेलं असतं, अज्ञानी असतं आणि शेवटी ते नरकामध्ये पडतात. ते मोठ्या घमेंडीने यज्ञ वगैरे करतात खोटेपणानेच, नावाला नुसते. तिथं भक्तिभावना, लोकांचं भलं व्हावं ही कळकळ असं नसते. स्वतःच्या मोठेपणासाठी यज्ञ करतात. आणि अहंकार, बल, आपल्या शक्तीचा गर्व, नंतर हे ताप संताप खूप त्यांना येतो. आणि त्यांच्या हृदयात पण मी राहतो वास्तविक, श्रीकृष्ण सांगतात, आणि दुसऱ्यांच्या पण हृदयात राहतो, पण ते स्वतःलाही त्रास करून घेतात, दुसऱ्यांनाही सळो की पळो करतात. अशा लोकांना त्यांच्या कर्मामुळे मी नरकातच टाकत असतो. आणि त्या आसुरी राक्षसी अशा वाईट योनीमध्ये गेल्यामुळे त्यांना माझी प्राप्ती म्हणजे सुख, शांती, समाधान, तृप्ती कधी मिळत नाही. तीन नरकाची दारं सांगितली, काम, क्रोध आणि मोह. म्हणून ज्याला कोणाला दुःख नको आहे, भीती नको आहे, बंधन नको आहे, त्यांनी काम, क्रोध, लोभ हे करू नये. आणि जो कोणी ह्या तिन्ही दारांमध्ये जात नाही, म्हणजे काम, क्रोध, लोभ करत नाही, तर त्याचं भलं होतं, त्याचं हित होतं चांगलं. आणि जे कोणी शास्त्राला, हे सगळं शास्त्र जे मी सांगितलं त्याला डावलून आपल्या मनासारखंच स्वच्छंदी वागतात, काही धरबंध नाही, ना ताळ ना तंत्र. आता येतो ना ना ताळ, तसं की ना ताळ ना तंत्र, त्यांना असे जे वागतात तर त्यांना सुख मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही आणि त्यांना चांगलं त्यांचं कल्याणही होत नाही. म्हणून शास्त्र हे प्रमाण मानायचं आहे, साधू संतांनी सांगितलेलं हे प्रमाण मानायचं आहे आणि ते जाणून घेऊन त्याप्रमाणे आपलं कर्तव्य कर्म करायचं आहे, असं भगवंतांनी ह्याच्यात थोडक्यात सांगितलं. हा आपण 16व्या अध्यायाचा सारांश पाहिला. आता उद्या तुम्ही बोला, विचार करा, पाहिजे तर अजूनही पुस्तक घेऊन जा, काही एक पान वाचा, त्यातलं एक वाक्य सांगा, काही हरकत नाही. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.